आज Indapur नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक, या निवडणुकीत नगराध्यक्ष आणि सोबत नगरसेवकांचे अर्ज दाखल करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. नीरा भीमा विकास आघाडी, सर्व पक्ष, नीरा कृष्णा विकास आघाडी, कृष्णा भीमा विकास आघाडी, सर्व राजकीय पक्षांना एकत्रित घेऊन या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन या ठिकाणी हा एक नवीन प्रयोग करत आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं आणि व्यक्तिगत माझ्या वतीनं या निवडणुकीमध्ये मला पाठबळ देण्यासाठी मी जे मागच्या आठ दिवसापूर्वी आवाहन केलं होतं ते या निवडणुकीमध्ये सर्व लोकांनी एकत्र येऊन कार्यकर्त्यावरती होत असलेला अन्याय, हा अन्याय दूर करण्यासाठी पाठिंबा द्यावा. तो माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा गट असेल, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी असेल, आज या ठिकाणी उपस्थित पण शिवसेनेचे असलेले नेते असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवरावजी जानकर असतील आणि अनेक अनेक पद्धतीचे असलेले सर्व छोटे मोठे राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांनी माझ्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सन्माननीय harshvardhan patil या ठिकाणी या सभेचा समारोप करतील. आत्ताच आपल्या समोर Pravin mane बोलले, त्याचबरोबर त्याचबरोबर माजी आमदार यशवंतराव माने बोलले, ॲडव्होकेट पाटील बोलले, उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांना मला या ठिकाणी सांगायचं आहे, ही आताची ही आघाडी या समाजाला, इथल्या तालुक्याला, फक्त इथल्याच तालुक्याला नाही तर राज्याच्या राजकारणाला वेगळी दिशा देणारी ठरणारी आहे. या राजकारणामध्ये ज्या लोकांनी एकत्रितपणे येऊन संघटना बांधली, संघटनेच्या माध्यमातून संघटना मोठी करण्यासाठी अनेक अनेक उपक्रम केले, असंख्य प्रकारची समाजसेवा केली, समाजात कुठे अन्याय झाला, अत्याचार झाला, कार्यकर्ता धावून आला, तन मन धनपूर्वक कार्यकर्त्यांनी संघटना वाढवली.
आणि या संघटनेच्या माध्यमातून ज्या लोकांना आपण सत्तेमध्ये निवडून पाठवलं, या निवडून गेलेल्या लोकांनी एक एक कार्यकर्ता वेचून वेचून ज्याला ज्याच्या ताकदीवरती आज त्या ठिकाणी जे विराजमान आहेत ते एक एक कार्यकर्त्याला संपवण्याचं काम आजच्या असलेल्या प्रस्थापितांनी केलं. इथं अशोकराव घोगरे उपस्थित आहेत. इथं पवार साहेबांच्या गटाला indapur तालुक्यामध्ये पहिल्यांदा स्थान जर कुणापासून मिळालं असेल तर अशोकराव घोगरेपासून मिळालं. अशा हे कार्यकर्त्यांच्या वरती काय वेळ आली आहे हे मी अनेक वर्ष बघत आलो. अनेक छोटे मोठे असंख्य कार्यकर्ते जाणीवपूर्वक हे ह्या गटाचे, हे त्या गटाचे, कोणीच कुठल्या गटाचं नव्हतं, तरी देखील स्वतःच्याच मनाने समोरच्याला बाजूला ढकलून स्वतःला पाहिजे ती माणसं जवळ करायची आणि जवळच्या कार्यकर्त्याला, ज्या कार्यकर्त्याच्या ताकदीवरती आज तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी उभे राहून त्या कार्यकर्त्यावरती अन्याय करायचा, हे अनेक वर्षाचं राजकारण चाललेलं होतं. अनेक पत्रकार विचारतात, तुम्ही या नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी या पक्षाशी फारकत घेतली की काय? आज जाहीरपणे सांगतो, नगरपालिकेचा नगराध्यक्ष मी झालो. मी आल्यानंतर दहा वर्ष नगरपालिकेची सत्ता माझ्याकडे होती. त्या काळामध्ये बारा नगराध्यक्ष सामान्य सामान्य कुटुंबातले मी स्वतः केले आणि शेकडो लोक हे नगरसेवक केले. त्यामुळे मला मला नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी स्वतःला थांबण्याची गरज नव्हती. आम्ही सांगत होतो की अतिशय चांगलं वातावरण आहे आणि चांगलं वातावरण आहे, आपल्या कार्यकर्त्यांची फळी आपल्या पाठीशी आहे. सहजपणे आपण निवडणूक जिंकून आणतो, आपल्याला दुसऱ्याला कुणाला घ्यायची गरज नाही. आणि मी खाजगीमध्ये harshvardhan patil साहेबांना विचारलं होतं, उद्याच्या निवडणुकीत तुम्ही काय करणार आहे? त्यांनी मला त्या काळात शब्द दिला होता एक महिन्यापूर्वी की जर तुम्ही या ठिकाणी हे जर सोबतचे जे उमेदवार हे नसतील तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. तुमचा उमेदवार घड्याळावरती जरी असेल तरी तो आम्ही निवडून आणू. मग उमेदवार तर सहज निवडून येत होता. या शहरामध्ये दोनच गट कार्यरत राहिले गेले तीस पस्तीस चाळीस वर्ष. एक हर्षवर्धन पाटलांचा गट आणि दुसरा माझा गट. इथं अडचणच काय नव्हती, पण अडचण नेत्यांना होती. तिथं वरती बसून कुणाशी युती केलेली तुम्हाला चालते, पण इथं आम्ही एकत्र आलेला का चालत नाही? हे सगळ्या लोकांना एकत्रितपणे घेऊन गावगाडा हे राजकारणाचा अड्डा म्हणून नगरपालिकेकडे आम्ही पाहत नाही. हे लोकसेवेचं महत्वाचं साधन, सेवेचं साधन म्हणून आम्ही पाहतो आणि करून दाखवलंय म्हणून बोलतो.
म्हणून मला आपल्या सर्व नागरिकांना सांगायचं आहे, माझी भूमिका स्पष्ट आहे. मी पंचेचाळीस वर्ष सार्वजनिक जीवनात काम करतो आणि सुरुवातीपासून आतापर्यंत कुठल्याही पक्षात कुठल्याही पक्षात काम केलं तर ते पक्ष संघटनेतच केलं. तर संघटना कशी चालवायची, संघटनेचा कार्यकर्ता कसा जपायचा याची मला चांगली जाणीव आहे. त्यामुळं वारंवार कार्यकर्त्यांवरती होत असलेला अन्याय हे बघत बघत माझ्या मनावरती परिणाम होत गेला आणि मी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी हे पाहिलं की हे मी नगराध्यक्षपदाला उमेदवार नाहीच नव्हतोच. कधी मागितलं तर कुणी पुरावा दिशी साबित करा, मी कधीच मागितलं नव्हतं. यांचंच काम केलेले चार सामान्य कार्यकर्ते यांना नगराध्यक्ष करा, आपण यांना नगराध्यक्ष करू. कालपर्यंत जी लोक पक्षात आले नाहीत त्यांना पक्षात घ्यायचं, ज्यांनी आयुष्यभर पक्षाला विरोध केलाय आणि त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी द्यायची माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य वाटलं नाही. आणि मग वारंवार वारंवार नेत्यांना सांगितलं, इथल्या नेत्यांना सांगितलं, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. ते रक्त सांडून घाम गाळून जो कार्यकर्ता दिवस रात्र मेहनत करून पक्ष संघटना वाढवतो आणि वेळ आल्यावरती त्याला बाजूला सोडून फक्त पैशावाला आहे, फक्त पैशावाला आहे म्हणून जर तुम्ही जवळ करत असाल तर हा सारा सार कार्यकर्त्यावरती अन्याय आहे. म्हणून या एकाच गोष्टीसाठी, या एकाच गोष्टीची चीड येऊन मी एवढा मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्या पक्षात मी वीस वर्ष काम केलं त्या पक्षाचा मी प्राथमिक सदस्यत्वाचा आणि पुणे जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा मी आज या ठिकाणी देत आहे. आणि तो राजीनामा देऊन मी माझ्या माझी इच्छाच नव्हती, पण या सगळ्या मंडळींनी आग्रह केला की या निवडणुकीमध्ये तुम्हीच फॉर्म भरायचा, म्हणून मी या ठिकाणी फॉर्म भरत आहे. या indapur शहरातल्या जनतेला माहिती आहे की कशा पद्धतीची सेवा गारटकर आणि त्याची संघटना करू शकते. मी काहीच एकट्याने केलं नाही. जे.